तुमच्या खात्यात एक फुटकी कवडी सुद्धा नाहीये आणि तरी देखील तुमच्या खात्यावरून तुम्हाला दहा ते वीस हजार काढायची मुभा मिळाली तर? आता तुम्ही म्हणाल हा कसला वेडेपणा आहे, मात्र बीडच्या गेवराईमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. खात्यात एक छदाम नसताना सुद्धा लोकांनी हजारो रुपये काढलेत आणि या घटनेमुळे बँका आणि सरकारी यंत्रणांची चांगली झोप उडालेली आहे.
सध्या संपूर्ण बीडमध्ये गेवराईच्या स्टेट बँकेच्या सेवा केंद्राची जोरदार चर्चा सुरू आहे, कारण खात्यात एकही रुपया नसताना या केंद्रावरून लोकांनी लाखो रुपये काढले आहेत. आता हा चमत्कार कसा झाला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर या गोलमालाची सुरुवात झाली ती एका अफवेनं. गावकऱ्यांच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या जनधन योजनेच्या खात्यात हजारो रुपये जमा झाल्याची बातमी कुणीतरी पेरली. लोक पैसे काढण्यासाठी स्टेट बँकेच्या सेवा केंद्राकडे धावले. केंद्र चालकांनी थंब व्हेरिफिकेशनकडून लोकांना पैसेही दिले.
हे पैसे पंतप्रधान जनधन योजनेचे आहेत अशी अफवा अनेकांनी उठवल्यानेच तब्बल दोन दिवस गेवराई आणि बीडमध्ये अनेक लोक या ग्राहक सेवा केंद्रात जाऊन पैसे उचलत होते. विशेष म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्याच अकाउंटमधून हे पैसे गेलेले आहेत.
सेवा केंद्रावरून पैसे भरणे आणि काढण्याची प्रक्रिया नेमकी काय असते ते देखील समजून घेऊयात.
कार्डचा नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन होतं त्याचं. त्या व्यक्तीचे अंगठे जर मॅच झाले, जर थंब इम्प्रेशन जर मॅच झालं तरच ते आधार कार्ड त्यांच्या अकाउंटला ते लिंक होतं. आणि त्यानंतर ए ई पी एस म्हणून एक एस बी आयची एक सर्व्हिस आहे ज्यातनं आपण पैसे भरणं काढणं करू शकतो.
आता मुळात प्रश्न हा आहे की खात्यात एकही रुपया नसताना ज्यांनी पैसे काढले ते मुळात कुणाच्या खात्यातले होते? नुकसान नेमकं कुणाचं झालं? बँकेचं, सरकारचं की एखाद्या तिराईत खातेदाराचं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचं आव्हान सरकारी यंत्रणेसमोर उभं ठाकलंय. मात्र गेवराईतल्या या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी तात्काळ पावलं उचलणं गरजेचं आहे. अन्यथा जनधन योजनेमुळे सरकारी तिजोरीचा ठणठण गोपाळा व्हायचा. गोविंद शेळके, ABP Majha, Beed.